औरंगाबाद संभाजीनगर जळगाव महामार्गावर गुरुवारी दुपारी मोठा टँकर उलटल्यानं तब्बल दीड तास वाहतूक ठप्प झाली. माणिकनगर जवळील वळणावर आधीच मोठमोठे खड्डे असल्यानं वाहनं रेंगाळली. मात्र यावेळी ग्रामीण पोलिसांनी तत्परता दाखवत हातात फावडे घेतले आणि रस्त्यावरील खड्डे बुजवत पर्यायी रस्ता मोकळा केला. सहसंपादक सलीम कुरेशी शिवणा. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र ठाकरे, बीट जमादार दीपक पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी सचिन काळे, अनंत जोशी, संजय आगे, दीपक इंगळे, रामेश्वर जाधव तायडे यांनी पुढाकार घेत खड्डे बुजवले. दीड तासाच्या खोळंब्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात यश आली. पूर्णा नदीवरील पुलाचं काम अद्याप सुरू आहे. पुलापासून माणिकनगरपर्यंतच्या रस्त्याचं काम अर्धवट असून या मार्गावर वारंवार अपघात आणि वाहतुकीची कोंडी होतीये. मागील आठ ते नऊ वर्षापासून हे काम सुरू असून अजून पूर्ण झालेलं नाही. नागरिकांचा सवाल कायम आहे. अखेर या रस्त्याकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन लक्ष देणार कधी? धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आज एक धक्कादायक घटना घडली आहे. गोताने गावातील रहिवासी रामेश्वर पाटील यांनी न्याय न मिळाल्यानं आत्मदहनाचा प्रयत्न केला. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे धुळे. मिळालेल्या माहितीनुसार पाटील यांच्या मालकी हक्काच्या जागेवर शांताराम भिल यांनी जबरदस्तीनं अतिक्रमण करून घर बांधकाम सुरू केलं होतं. याबाबत पाटील यांनी वारंवार तक्रारी केल्या, मात्र प्रशासनानं कोणतीही कारवाई केली नाही. याच नैराश्यातून ते जिल्हाधिकारी कार्यालयात आले. अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला, मात्र वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करत त्यांना ताब्यात घेतले आणि समजूत घालत शहर पोलीस ठाण्यात आणले. पोलिसांच्या या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला.
मी बीडीओ साहेबांकडे घेऊ कागदपत्र दाखवा, बीडीओ साहेबांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. विस्तार अधिकारी साहेबकडे घेऊ, त्यांनाकडे दखाड, त्यांनी पण मला न्याय दिला आणि वाटून घेतलं, देऊन घेतलं. ग्रामसेवककडे गो गोतानाला, त्यांच्याकडे बी दखाड सर्व कागदपत्र क्लिअर आहे. तर मला उतारा द्या, मला पावती द्या आणि माझ्यावर अन्याय झा होईल आहे ना तो नीट करा, त्यांना कायदेशीर बंद करा.
पोलिसांना नेलं सांगा.
हेच विचारतो तुम्हाला, तुमची कारवाई काय आहे?
काय कारण रामेश्वर रामेश्वर सुधाकर पाटील, गोतानेचा आहे मी.
हा.
काय विषय होता तुझा? माझ्या जागावरून शांताराम रामभाऊ भील यांनी दादागिरी करून घर बांधायचं चालू केलं. मी त्यांना सांगितलं, मी माझी जागा आहे, माझ्या नावचा उतारा आहे, माझ्या नावचा.
नाव काय आणि काय?
रामेश्वर सुधाकर पाटील.
कुठे राहणार, कुठे?
गोतानं.
काय तुमची मागणी?
माझे जागावर शांताराम रामभाऊ भील यांनी दादागिरी करून घर बांधण्याचं चालू केलं. मी कलेक्टर साहेबांना पण अर्ज दिला, तर कलेक्टर साहेबांनी अर्ज दिला तर करून देतो, त्यांनी करलं नाही तर बीडीओ साहेबांकडे गहू वाचून घेतलं, माझी दखल घेतली नाही.
हं.
तर मी ग्रामसेवककडे गहू, मला उतारा द्या, मला पावती द्या, पट्टी द्या. त्यांनी मला ध्यान दिली, माझ्यावर अन्याय झाला तो पण तथच लय जाय, मला काहीच सांगू नको असं सांगेल.
मग आज काय नेमकं आज तुम्ही काय केलं?
तर मला न्याय पाहिजे. नाही न्याय भेटला तर मी आत्महत्या करून इथेच थांबू. जाऊ न्याय भेटत नाही तर इकडेच थांबू, जाणार नाही उठून.
तुम आज काय केलं तुम्ही?
पेट्रोल टाकला तर मला न्याय नाही भेटला तर मी पेट्रोल टाकला, आत्महत्या करणार. जाऊ न्याय भेटत नाही तो मी इथे जाणार नाही. मला न्याय पाहिजे.